मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या काही नेते आहेत जे की आपलं राजकारण टिकवण्यासाठी मराठी भाषेचा उपयोग करताना आपल्याला दिसतात. या लोकांनी दोन चार लोकांना मराठी आणि महाराष्ट्राच्या नावावर मारलं की आपणच मराठी भाषेचं रक्षण करते आणि कैवारी आहोत, त्यामुळं भाषेला टिकवायचं असेल तर आपल्यालाच लोकांनी मतदान आणि समर्थन केलं पाहिजे असं नरेटिव्ह या लोकांद्वारे बांधलं जातं. या काही नेत्यांनी आजपर्यंत मराठीला समृद्ध करण्यासाठी, या भाषेला विकसित करण्यासाठी, प्रचार प्रसार करण्यासाठी काडीचंही योगदान दिलेलं नसेल, तरीही लोकांना मारलं म्हणजे आपणच महान आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न या लोकांद्वारे होतं. आणि जी BJP Marathi भाषेसाठी काम करते, याच्या विकासासाठी प्रयत्नशील असते, तो पक्ष म्हणजे महाराष्ट्रद्रोही आहे. त्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे मराठी मुलांवर हिंदी लादण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे तेही महाराष्ट्रद्रोही असून महाराष्ट्र धर्मावर आघात करण्याचं काम Fadnavis करतायत अशा खालच्या टोकाचे आरोप या लोकांनी केलेले आपण पाहिलेत. पण फडणवीसांनी मात्र या लोकांना आजपर्यंत कधी काडीचंही महत्त्व दिलेलंच नाही, इतकी महत्त्वता दिलीच नाही की या लोकांना प्रत्युत्तर करावं. खऱ्या अर्थानं जमिनी स्तरावर मराठी भाषेला समृद्ध करण्यासाठी Devendra Fadnavis दिवस रात्र प्रयत्नशील असतात. कालच Devendra Fadnavis जेव्हा दिल्लीच्या दौऱ्यावर होते तेव्हा JNUत ते काही अध्यासन केंद्राचं उद्घाटन करण्यासाठी गेलेले होते. त्यापैकी पहिलं म्हणजे कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य आणि संस्कृती विशेष अध्यासन केंद्र आणि दुसरं म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्यासन केंद्र. या दोन अध्यासन केंद्राचं उद्घाटन Fadnavisanनी त्या ठिकाणी जाऊन केलं आणि हे करत असताना एक विशेष घटना घडली. त्या घटनेला पाहून मला असं वाटलं की Devendra Fadnavisanनी देशाचा पंतप्रधान होण्यासाठी जे काम करावं लागतं त्यात पहिलं मोठं पाऊल हे टाकलेलं आहे. विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आणि जे प्रचंड विजय Devendra Fadnavisanनी आपल्या पक्षाला आणि महायुतीला मिळवून दिलं, त्यानंतर सगळेच पत्रकार हे Devendra Fadnavisanना Narendra Modi ंचं उत्तराधिकारी म्हणून संबोधन करत होते. Devendra Fadnavis हे देशाचे पंतप्रधान होऊ शकतात असा अंदाजा अनेक पत्रकारांद्वारे त्यावेळी आखला जात होता आणि अजूनही या विषयावर चर्चा केली जाते. पण सुरुवातीला मी या विषयाला जास्त महत्त्वता दिली नाही, कारण जास्तच लवकर या विषयावर आपण चर्चा करतोय असं मला वाटत होतं. आणि Devendra Fadnavisanनी सुद्धा या प्रश्नाला हेच उत्तर दिलेलं होतं की आपले वरिष्ठ नेता हे कार्यरत असताना, जिवंत असताना त्यांचा उत्तराधिकारी होण्याचा विचार करणं सुद्धा पाप आहे. म्हणून त्याविषयी मी जास्त चर्चा करण्यासाठी काही व्हिडिओ सुरुवातीला बनवले नव्हते. पण आज जी JNUमध्ये घटना घडली आहे त्याला पाहिल्यानंतर खरंच वाटतंय की पंतप्रधान होण्यासाठी जे काम करायचे असतात त्यातलं मोठं काम हे Devendra Fadnavisanनी अखेर करून टाकलेलं आहे. आणि आज जी राष्ट्रीय मीडिया आहे ती Devendra Fadnavisanना पंतप्रधान पदासाठी उमेदवार मानते. जेव्हा Devendra Fadnavis JNUमध्ये आले तेव्हा त्यांचा विरोध प्रदर्शन करण्यासाठी SFI म्हणजे स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया, जी की कडवट डाव्या विचारसरणीची विद्यार्थी संघटना आहे, त्या लोकांनी Devendra Fadnavis आंचं निषेध प्रदर्शन करण्यासाठी तेच नेहमीच त्यांचं वाद्य घेऊन आणि घोषणाबाजी करत त्यांचा विरोध केला. त्यांनी घोषणाबाजी केली की Devendra Fadnavis परत जा, Devendra Fadnavis मुर्दाबाद, आणि त्याचे व्हिडिओ सर्वत्र सोशल मीडियावर व्हायरल झाले. तुम्ही सुद्धा ती व्हिडिओ काही सेकंदांसाठी पाहिली पाहिजे.
Devendra Fadnavis मुर्दाबाद, Devendra Fadnavis मुर्दाबाद.
या आंदोलनामागचं कारण म्हणजे Devendra Fadnavis आंनी विधानभवनात पावसाळी अधिवेशनात जे विशेष जनसुरक्षा विधेयक पास केलंय त्यामुळे या लोकांना भीती वाटायला लागली की आपले मालक जे महाराष्ट्रात बसले त्यांना कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते आणि भविष्य काळात आपण आपली विचारधारा, नक्सली विचारधारा ही महाराष्ट्रात प्रसारित करू शकत नाही आहोत. त्यामुळे जेव्हा Devendra Fadnavis दिल्लीत गेले त्यांच्या विरोधात निषेधार्थ हे सगळे आंदोलनं या लोकांनी करण्याचा प्रयत्न केलाय. यात आणि अजून दोन चार कारणं जोडली आहे. त्यातलं पहिलं कारण म्हणजे की महाराष्ट्रात मुसलमानांवर अत्याचार होत आहेत आणि अमराठी लोकांसोबत जी मारहाण होते त्यामुळेही आपण आंदोलन करतोय, हे कारण या लोकांनी दिलंय. पण मुळात यांचं कारण हे विशेष जनसुरक्षा विधेयकच आहे आणि आपल्या विचारधारेवर जे घात Devendra Fadnavis आंनी केलाय त्याचा राग या लोकांनी प्रदर्शित करण्यासाठीच हे आंदोलन करण्याचं काम केलंय. आता मित्रांनो, या आंदोलनाकडे पाहून आणि याचे व्हिडिओज पाहिल्यानंतर सगळ्यात पहिला प्रश्न हा येतो की जो व्यक्ती ज्याचं राजकारण फक्त एका राज्यापुरतंच मर्यादित आहे, जे कायदे त्यांनी केले ते फक्त महाराष्ट्रातच लागू होणार आहेत, पण त्याचे चटके जेव्हा दिल्लीत बसतात तेव्हा हे पाहिल्यानंतर नरेंद्र मोदींचा कार्यकाळ आठवतो. जेव्हा Narendra Modi 2014ला पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून BJPद्वारे घोषित केले गेले, त्यानंतर मीडियाने मोदींविरोधात जो नरेटिव्ह मांडण्याचा प्रयत्न केला की मोदी जर निवडून आले तर देशात आग लागेल, जे मुसलमान आहे ते देश सोडून जातील, प्रत्येक मुसलमान हा मारला जाईल. मोदी जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हाही ते राज्यामध्ये जे कायदे करायचे ते चटके दिल्लीत बसायचे. दिल्लीतले राजकारणी मोदींच्या विरोधात 2002च्या दंग्यांपासूनच सावध झालेले होते. त्यांना कळालेलं होतं की मोदी जर राष्ट्रीय राजकारणात आले तर त्यांचा विरोध करणं आपल्यासाठी शक्य होणार नाही, कारण त्यांच्या मागे एकतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारखी संघटनेचं बळ आहे. स्वतः मोदीसारखं व्यक्तिमत्व जर BJPला राष्ट्रीय स्तरावर मिळालं तर BJPला सत्ता मिळवणं हे काही जास्त कठीण होणार नाही, हे तेव्हाच मीडियाला कळालेलं होतं आणि तेव्हापासूनच मीडियाने नरेंद्र मोदींच्या विरोधात हे सगळे कटकारस्थानं तयार करण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. पण कितीही या लोकांनी मोदींच्या विरोधात प्रचार प्रसार केला असेल तरी Narendra Modi हे 2014ला बहुमताने निवडून आले आणि 3 वेळा या देशाचे पंतप्रधान झालेत. कारण अजूनही नरेंद्र मोदींना शिवाशाप देण्याचं बंद या लोकांनी केलेलं नाही. अजूनही हे लोक नरेंद्र मोदींना फॅसिस्ट किंवा तानाशहा असे टॅक्स लावत असतात.
जगभरात नरेंद्र मोदींना आजही लेफ्ट मीडिया, डावी विचारसरणीचे पत्रकार एक तानाशाह म्हणून संबोधित करतात आणि भारतावर Narendra Modi जोपर्यंत राज करतायत तोपर्यंत मुसलमान या देशात सुरक्षित नाहीत हे आजही नरेटिव्ह आपल्यापर्यंत पोचवलं जातं. आणि असंच काहीसं Devendra Fadnavis आंच्या बाबतीतही घडताना दिसतंय. एक राज्याचा मुख्यमंत्री असतानाही तुम्ही जर दिल्लीत आलात आणि तुमच्या विरोधात ज्या डाव्या राष्ट्रीय संघटना आहेत या आंदोलन करत असतील तर तुम्ही हे राष्ट्रीय नेता होण्यासाठी आपलं मार्ग मोकळं केलेलं आहे हेच कळून येतं. आणि त्यामुळे मी म्हणतोय की जे पहिलं पाऊल Devendra Fadnavis आंना पंतप्रधान होण्यासाठी टाकायचं होतं ते त्यांनी टाकलेलं आहे. कारण SFI सारखी संघटना जर Fadnavis आंच्या विरोधात आंदोलन करणार असेल आणि Devendra Fadnavis आंनी हे मुसलमानांवर अत्याचार केलेले आहेत आणि नक्षलवाद्यांवर किंवा डाव्या विचारसरणीला संपवण्यासाठी Devendra Fadnavis हे प्रयत्न करतायत, त्यामुळे जर Fadnavis आंना जी डावी विचारसरणीचे पत्रकार किंवा पुरोगामी पत्रकार जर टार्गेट करणार असतील तर जनता ही Fadnavis आंना राष्ट्रीय नेता म्हणून स्वीकार करणार याची हमीच या लोकांनी देऊन टाकलेली आहे. कारण जनतेला हे माहिती आहे की डावे लोक जर डावे पत्रकार एका नेत्याला विरोध करत असतील तो नेता आपल्या कामाचा आहे, त्या नेत्याला आपण स्वीकार केलं पाहिजे, जे की नरेंद्र मोदींच्या बाबतीत भारतीय जनतेने केलं, असंच Devendra Fadnavis आंच्या बाबतीत सुद्धा मला वाटतंय भविष्यात घडणार. कारण महाराष्ट्रात तरी Devendra Fadnavis आंचं राजकारण हे आता स्थिर झालेलं आहे आणि त्यांना विरोध करण्यासारखं कोणीही नेता आज महाराष्ट्राच्या राजकारणात उरलेला नाहीये आणि मार्ग हा राज्याद्वारे Devendra Fadnavis आंना दिल्लीत जाण्यासाठी मोकळं झालेलं आहे. आता फक्त दिल्लीत त्यांना कोणतं पद मिळतंय आणि कोणत्या पदावर Devendra Fadnavis हे आपली छाप सोडतात आता हेच बघण्यासारखं. पण Devendra Fadnavis दिल्लीत गेल्यानंतर त्यांचा मुर्दाबाद म्हणून घोषणाबाजी जर झाली असेल तर Devendra Fadnavis हे नक्कीच या देशाचे पंतप्रधान होण्यासाठी एक प्रमुख दावेदार आहेत, ही गोष्ट आपल्यापर्यंत आता स्पष्ट झाली. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.